हे हे पाय असं गळ्याला पट्टी.
बोला, काय पाहिजे?
ते काय घ्यायचं होतं? पाहिजे ते.
हो, काय लागते?
बरं.
हो, ते
तो टी शर्ट सांगू बरं, तुम्ही लय सांगितलं, एक येईल आमच्याकडे पोरांना हिशोबाने सांगा.
खेळलंच नाही ना मी साधे सगळे दुसऱ्या जणांना.
दोनशे रुपये हे नाही.
साहेब, फोन उचलून ठेवा दुसरीकडे.
काय?
हे हे
हे पण दाखवायचं आहे ना, अजून लोक नाही आले ना, लोक यायचीच वाट वाट करून मी
हे हे बाजूला कर ना आपलं.
जेव्हा लोक तिथं आम्ही बोलतो.
हा, चालेल.
हे बघ असं.
भारी मस्त कपडा छान आहे.
हम्म कॉटन आहे.
अजून लेकरू एवढं मोठं नाही माझं, नाही तर नक्की नेला.
हे बघ, हे पण.
हॅलो, नमस्कार गाईज, आर्यन गायकवाडमध्ये आपलं सर स्वागत आहे. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. नमस्कार. बघा, हा लक्ष्मी गार्मेंट्समध्ये आहे मी, कुंभारवाडा गुलमंडी.
हम्म.
बघा, आर्यनला शर्ट घ्यायला आलो मी, दोन शर्ट घेतले बघा आर्यनला. मला तर वाटतं आर्यनला खूप आवडतील. आर्यनसाठी स्पेशल चौदा एप्रिलचे, म्हणजे त्याच्या आजीने त्याच्या आजोबाने कपडे घेतलेले त्याला तिकडं, पण तरी पण मी घेतो त्याला टी शर्ट. पॅन्ट पण घ्यायची आहे, पण इथं पॅन्ट हे बघा, हा एक घेतला आहे, छान आहे का. लक्ष्मी गार्मेंट्स दुकानमध्ये आहे मी, शॉपमध्ये, कुंभारवाडा.
कुंभारवाडा.
हे आपले मालक आहे लक्ष्मी गार्मेंटचे. नमस्कार करा, नमस्कार वगैरे नक्की. एक मिनिट, ब्लूटूथ चालतो. हां, आता बोलू शकता तुम्ही.
हम्म. आपल्याकडं सगळे चौदा एप्रिलचे टी शर्ट, शर्ट, कुर्ता पायजामा सगळं भेटून यांचं फोटो काढ.
कुठे बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे साईनचे सिग्नेचरचे
हा सिग्नेचर ते पण मिळणार आपल्याकडं.
पूर्ण लहान मुलांपासून यूट्यूबला चालू आहे ताई.
कमीत कमी योग्य. हा एक तारीख एक तारखेपासून, एक वर्षापासून
हे बघा, भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडं.
नऊवार साडी कास्टर
लक्ष्मी गार्मेंट मुलींच्या मुलींचे स्पेशल आहे, मुलींचे स्पेशल आहे.
हॅलो.
नक्की शॉपला व्हिजिट करा, भाव पण चांगला आहे, रेट पण चांगला आहे. हे बघा, लहान मुलींचे कपडे पण भेटतात इथं आणि शर्ट वगैरे टी शर्ट वगैरे सर्वच भेटतं. काय माहिती का, सध्या सण आहे ना, त्याच्यामुळे पब्लिक जास्त नाही, पण येईल येईल. एक पाच मिनिटाच्या वरती गेली का दोन तीन हजार लोक पाहतेनच.
हो
युट्यूबला फेमस आहे मी, सतरा हजार सबस्क्रायबर आहे चार महिन्यात मला.
हो का? काय नंबर आता काय?
आर्यन गायकवाड बघा, तुमच्या ह्याच्यात दिसत असेल लाईव्ह मध्ये.
काय बरं?
हां, दाखवा, टाकून देतो तुम्हाला.
चौऱ्याण्णव तेवीस.
नक्की नक्की शॉपला व्हिजिट करा. अं, लक्ष्मी गार्मेंट्स म्हणून आहे. अं, मी अं, देवळाई रेणुका माता कमानपासून आलो आहे इतक्या लांब. इतकं कोंडी फिरत आलो मी, पण शर्टची क्वालिटी अशी भेटलीच नाही मला, म्हणून इतक्या लांब आलो. गुलमंडीमध्ये कुमारवाडा आहे, तिथं आहे बघा हे शॉप. समोर कोणतं शॉप आहे?
सनराईज.
सनराईजच्या बाजूला आहे बघा. सनराईज कपड्याचं शॉप आहे का, त्याच्या बाजूलाच आहे शॉप, लक्ष्मी गार्मेंट्स म्हणून आहे बघा. दाखवू शकतो मी. आर्यन गायकवाड दाखवा, ते तुम्हाला नाही सापडणार.
ते दाखव. दे.
AryanGaikwadvlog
हम्म, आलं.
एक नंबरलाच येतं. फोन करू नका रे, फोन करू नका. दिसतंय का? हे बघा, हे शॉपचे ऑनर आहे. नाव सांगा सर आपलं.
हा, गणेश दैबाते.
गणेश दैभाते साहेब आहे.
हा. हम्म.
यांच्या शॉपला आहे बघा हे लक्ष्मी गार्मेंट्समध्ये. आणि आर्यनच्यासाठी टी शर्ट खूप बघितले मी, क्वालिटी खूप आहे यांच्याकडं, लहान मुलांपासून. बघा छान कपडे नक्की बघा. तुम्हाला पूर्ण औरंगाबादमध्ये कुठे भेटणार नाही, संभाजीनगरमध्ये. पण लक्ष्मी गार्मेंट्स एक असं शॉप आहे, तर तिथं अवेलेबल आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर नक्की हे करा, व्हिजिट करा. हा व्हिडिओ सेव्ह राहील यूट्यूबला. पुढचा पण आहे. पब्लिक आज गायब वाटतं माझी, कारण मी परत एकदा लाईव्हमध्ये येईल तेव्हा साडेनऊ दहा वाजता, तेव्हा नक्की सांगेल. लक्ष्मी गार्मेंट्स शॉप आहे, तुमचं कार्ड वगैरे असलं तर मला नक्की द्या.
कार्ड घेऊन जा ना पैसे.
नक्की लक्ष्मी गार्मेंटला भेट द्या. अं, कपडे खूप छान छान आहे. आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले सतरा के होत आहेत कंप्लीट लवकरच. बघा यांचं कार्ड आहे, जर यायचं असेल, शॉप सापडत नसेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. बघा यांचं कार्ड आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. गणेश दैभाते साहेबांचं आहे. शॉप नंबर सेवन, वानखेडे निवास, कुंभारवाडा, छत्रपती संभाजीनगर. बघा चौदा एप्रिलसाठी शॉपिंग वाढतायत आता, वाढतील आता, वाढतील. चला खूप शॉपिंग केली मी, पिशवी भरली माझी. हा पैसे दिले ना. हां चला पुन्हा नक्की एकदा भेटूया आर्यन गायकवाड ब्लॉगमध्ये. हा धन्यवाद मामा. कार्ड याच्यात टाकून द्या वाटलंच तर. बघा हे शॉपचे ऑनर आहे, नक्की विजिट करा.
इथे एक लाईट लाईट लागते.
मी लाईव्ह मध्ये येत नाही कधीच. अं, मला किती जरी काही गेलं तर मी लाईव्ह मध्ये येत नाही. जिथं मन करून तिथंच येतो. आणि आता हे ह्यो आकडा हे सध्या तुम्हाला सात दिसत आहेत, ते सातचा सात हजार व्हायला टाइम नाही लागत. कारण हा अं, सध्या आता लोक एवढे लाईव्ह ऑनलाईन नाही आहेत म्हणून मला बघत नाही जास्त. बघा, नक्की काही व्हिजिट करा शॉपला. शॉप खरंच खूप छान आहे. मी व्हिजिट केलंय आणि कपडे लहान मुलांपासून, मुलींपासून तर मोठ्या माणसापर्यंत सगळे भेटतील. लेडीजचं शॉप आहे का? कोण?
लेडीज पर्यंत आहे सारी.
लेडीज लेडीज पण. बघा किती छान ड्रेस आहे बघा. धन्यवाद सर.
नंबर नंबर बिलकुल बिलकुल, धन्यवाद. नंबर दे ना.
हा, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी. थांबा एक मिनिट, लाईव्ह बंद करू द्या किंवा आवाज. हे आपलं पार्ट टाइम काम आहे, आपलं पार्ट टाइम करतो मी.
चांगलं आहे.
फेमस झालेलं चांगलं राहतं. आता असं अवतार हे नाही, पण जेव्हा माझा तुम्ही व्हिडिओ पाहताना तुम्ही म्हणता ना, खरंच माणूस आपल्या शॉपला येऊन गेला. चला, धन्यवाद गाईस.
दिसायला काय करता हो, मन चांगलं पाहिजे दिसायला.
पुन्हा नक्की भेटूया. अ, परत एकदा लाईव्हमध्ये येईन संध्याकाळी मी साडेदहा वाजता, तेव्हा बोलूया या गोष्टीवर. चला बाय गाईस. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. होऊन जाऊ द्या. बाय गाईस.
जय भीम.
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.